नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी दत्तात्रय झगडे. मी आज तुम्हाला माझ्या पाठ्यपुस्तकातील माझी मराठी ही कविता वाचून दाखवणार आहे. माझी मराठी. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई, तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई. तिच्या एकेका शब्दाला रत्नकांचनांचे मोल, कधी तप्त लोहापरी तर कधी चांदणे शीतल. रानवाऱ्यांच्या गंधात माझी मराठी भिजली, घेऊन या नाना बोली माझी मराठी सजली. माझ्या भाषेचे अमृत प्राशेल तो भाग्यवंत, तिचा नाही दुजा भाव असो कोणताही पंथ. माझ्या भाषेची भाषेची काय वर्णावी थोरवी, दूरदेशी ऐकू येती माझ्या मराठीची ओवी. दूरदेशी ऐकू येती माझ्या मराठीची ओवी, माझ्या मराठीची ओवी, माझ्या मराठीची ओवी. धन्यवाद.